श्री दत्ताराम घुगे यांनी शिबिरास सदिच्छा भेट दिल्या.
गुरुवारी आहे हो. तुम्ही आमचे गुरुजी
अरे नहीं, ऐसा नहीं, ये आपका अधिकार है.
हमारे गुरुजी आहे.
अरे नहीं.
चहा कॉफी घेतली का तुम्ही?
हो, घेतली.
आमचा काय चहा कुठले चालू आहे ना सगळे?
ते नका फक्त पाय त्याच्यामध्ये परत एक बेनिफिशियल पाय ठेवता येईल, थोडा पाय तसाच राहू. हां हां नाही नाही, thank you. हे बघा, दहा मिनटाचा टायमिंग आहे. पाच मिनटं उलटं फिरेल आणि पाच मिनटं सरळ फिरेल. पहिली पाच मिनटं मी दाखवतो पाय कसा फिरवायचा, नंतरची पाच मिनटं तसं पा पाय नको ठेवू. काय हो नंबर आहे, दोन मिनटं थांबा.
Thank you. So ना तिला हां, तुम्हीच आहेत ना तिच्याबरोबर? एकदा आपल्याला तिचा चष्म्याचा नंबर काय येतोय ते चेक करून बघावं लागेल. एकदा चेक करूया आता, चालेल? नंबर येत असेल तर मी लिहून देते.
घ्या ना, फिटनेस झाल्याच होणार. चष्मा बदलत नाही आता. मोतीबिंदू असताना चष्मा नाही लागत.
O X H U T.
नमस्ते, मी डॉक्टर सुमित लहाने. मी रघुनाथ नेत्रालय प्रभादेवी येथे कार्यरत आहे. मी तिथे कॉर्निया आणि ऑक्युलोप्लास्टी कन्सल्टंट म्हणून काम करतो. रघुनाथ नेत्रालयामध्ये आम्ही चार कन्सल्टंट आहेत, जिथे अ, डोळ्याचा कुठलाही आजार असेल, तो मोतीबिंदूपासनं बुबुळ बदलण्यापर्यंत, मागच्या पडद्यावर मधुमेहामुळे आलेला रक्ताचा डाग किंवा डोळ्याचा तिरळेपणा, हे सगळे आजार एकाच अ, छताखाली ट्रीट केले जातात. जे काही अद्ययावत तंत्रज्ञान अवेलेबल असतं, त्याच्यामुळे की रुग्णाचं निदान आणि रुग्णाचे उपाय केले जातात, हे सगळं रघुनाथ नेत्रालयामध्ये एका छताखाली अवेलेबल आहे. त्यामुळे जिथे अ, रुग्णाला अ, बऱ्याच वेळा काही गोष्टींसाठी हैदराबाद, चेन्नई अशा ठिकाणी जावं लागतं, ह्या सगळ्या सुविधा आता आपल्याला मुंबईमध्ये प्रभादेवी इथे रघुनाथ नेत्रालयाच्या मार्फत अवेलेबल आहेत. आम्ही इथे सध्या शिबिरासाठी अ, श्रीकृष्ण हरचांदे सर त्यांच्यामार्फत इथे आलो आहोत. यशोदा फाउंडेशननुसार ते बऱ्याच अ, काळापासनं हे कॅम्प करतात आणि आम्ही दरवर्षी इथे त्यांच्याबरोबर कामासाठी येतो. आणि अ, रघुनाथ नेत्रालय आणि यशोदा फाउंडेशन हे नेहमीच रुग्णांसाठी चांगले कार्यरत करत आहेत.
डॉक्टरने घेतला ना?
मी कॅमेरा मुलाखत मला बरं वाटलं.
नाही, लाईन आहे तिकडे, त्या बाजूला बसा.
त्या कोणत्या डॉक्टर नाही.
मुंबईचे शरीफ म्हणजे मुंबईचे आठवणीत राहिलेले आणि शेवटचे शरीफ डॉक्टर जगन्नाथराव हेगडे डेंटलिस्ट, जे आमचे या संपूर्ण कामगार भागाचं वैभव आहे आणि ते गेली जवळजवळ साठ ते सत्तर वर्ष, साठ वर्ष साठ वर्ष आम्हा सगळ्यांचे दात नीट नेटकं केलेले असे जागतिक कीर्तीचे दंत वैद्यक म्हणजे सर्जन म्हणतो डेंटलिस्ट आहे डॉक्टर जगन्नाथराव हेगडे साहेब. आपण सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात एवढं काम करत असताना आणि आज माता यशोदा हरचंद साहेबांच्या या कॅम्पमध्ये आलेल्या आहेत आणि आज एक जानेवारी म्हटलं की माता यशोदांचं स्मृती दिवस आहे, तर आपण आपली प्रतिक्रिया म्हणजे आज आपण आपले अनुभव आमच्याकडे कथन करावे. म्हणजे कॅमेरा पुढे जरा पुढे.
माझ्या सर्व मित्रांना प्रथम भेटून मला आनंद झाला, कारण इथले बहुतेक मंडळी जी आहेत आमच्या हां नाईन्टी फोर सकाळी पण सुरू आहे वाटतं, सूचना पण सुरू आहे. आणि सांगायला मला अभिमान वाटतो की आमचा हरचांदे जो आहे त्याच्या एवढा लक्षात ठेवा सुसज्जन, सज्जन आणि कळलं की प्रामाणिक आणि लोकांवरती खरोखर प्रेम करणारा असा आहे. कशाचीही अपेक्षा नाही, पब्लिसिटीची गरज नाही त्याला. तो लांब लांब राहतो, जवळचा येणार नाही, प्रसिद्धीच्या पुढे कधीच येत नाही. पण दरवर्षी त्याचा हा कॅम्प त्याचा फिक्स असतो. आता आम्ही वाटतो ऑलमोस्ट बारा पंधरा वर्ष आली मी रेग्युलरली येतो. दर एक तारखेला संध्याकाळी पाच साडेपाच वाजले म्हणजे पावलं इकडे वळतात. का? त्याचं कारण, मेन कारण म्हणजे त्याचा जो जिव्हाळा जो आहे, लोकांशी खरोखर प्रेम आहे लक्षात ठेवा. कसलंही नाही लक्षात ठेवा, दुसरं कोणाचं प्रसिद्धीच्या पाय लागला असतं. पण आशिष शेलार माझे मामा आहेत, हे आहे, ते नाही, तुझं स्वतः मामा आहे, तो मामा आहे आणि असं आहे. पण कधीच नाही लक्षात ठेवा. मी इतकी वर्ष बघतोय, आता आमची एवढी मैत्री, पण कधीच चुकून सुद्धा लक्षात ठेवा काही काम सांगायला येऊन येणार नाही, काय प्रेमानं राहतो लक्षात ठेवा. आणि आता गावात त्याने सुरू केलं आहे, आता गावात त्याने बरंचसं काम सुरू केलं आहे तिकडे, त्याचा मला अभिमान वाटतो. आणि फक्त एकच ईश्वराजवळ इच्छा आहे, गेली पंधरा वर्ष चांगलं इतकं चांगलं चालू आहे, अजून एक जास्त नको, फक्त पंचवीस वर्ष वाटतं, पंचवीस वर्ष हरकत नाही, पन्नास सांगणार नाही. <laughs>
डॉक्टर जगन्नाथराव हेगडे जे आपलं पोद्दार आयुर्वेदिक हॉस्पिटल असो किंवा त्यांनी ना माझ्या माहितीप्रमाणे मुंबईच्या मुंबईला ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याण कर्जत वृद्धाश्रम एक चांगल्या तऱ्हेने ज्येष्ठांना सांभाळण्यासाठी सुद्धा तुम्ही खूप मोठा प्रकल्प अनेक वर्षापासून राबवित असाल आहात, मी पाहिलेलं आहे दत्ताराम या नात्याने.
नक्की करतील. हां
तर आपण त्या प्रकल्पाबाबत सांगा जेणेकरून आम्ही जो आमच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हा मेसेज जाऊ शकतो आपला.
मित्रांनो, मला मुद्दाम सांगावंसं वाटतं, पण ज्येष्ठ नागरिकांची ही जी जी ही जी त्याचा जो त्रास आहे, अडचणी त्यांच्या ज्या पाठीमागे आहे, कारण पूर्वीचे जे हे होतं ते वेगळंच होतं. घरामध्ये कळलं की नाही, मुलं वगैरे जे आहेत ते आईवडिलांच्या आज्ञेत राहत, त्यांच्या प्रेमात राहत आणि लक्षात ठेवा सेवा करत लक्षात ठेवा वृद्धकाळी. आता सगळं चित्र बदललं आहे. प्रत्येकच ही जे तरुण वय वर्ग जो आहे तो पूर्ण लक्षात ठेवा स्व स्वार्थी बनला आहे म्हणा, काही म्हणा, किंवा ते काळ असा सुरू झाला आहे त्यांना स्वतः स्वतःचं फॅमिली फक्त जे आहे, नवरा बायको आणि मुलं, त्यांचं फक्त एवढंच फक्त बघतात. ते चुकीचं आहे लक्षात ठेवा. पण वृद्धकाळी बघणार कोण? त्या आमच्या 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 लोकांना असं आहे. आणि एवढा करता म्हणून मला वाटतं की आमच्या ह्याने कळलं की नाही, आमच्या हरचंदेनी दोन ज्येष्ठ नागरिकांचं बरंच स्वतःकडे करत असतो.
नाही, आपलंच एक प्रोजेक्ट आहे आपलं, आपण
माहिती सांगतो सांगतो सांगावं असं वाटतं कळलं की नाही की इव्हन मुंबईतसुद्धा माझ्या चार ते पाच संस्था आहेत ज्येष्ठ नागरिकांच्या, आणि त्याच्यामध्ये फुल वेळ आम्हाला राखायला मिळतो.
बरं.
कारण काय आहे की खरोखर गरज लक्षात ठेवा, तर वृद्धांची एवढी वाईट हालत आहे, स्वतः आमच्याकडे या समजा दात दुखतो, भयंकर दुखतंय, सुजलंय सगळं, तर त्यांना येण्याकरता त्यांना किती नाही ओरडओरड केली, घरी केलं तर त्रास होणार, ते घेऊन येत नाही, पैसे नाहीत म्हणतात आणि अशा प्रकारची हालत होते त्यांचं. आणि ते शेजारी शेजाऱ्यांकडनं पैसे घेऊन हाल घेतात. ते खरं वाईट अवस्था आहे लक्षात. तर ही जी बदलली पाहिजे लक्षात, शेवटी ती ते आहेत तुम्ही आहात, हे जर आलं नसतं तर तुमच्या समोर होता
खरा स्वार्थ तोची करी ज्याचा स्वार्थ समाजा उदरी. डॉक्टर जगन्नाथराव हेगडे साहेब त्यांचं गेली जवळजवळ साठ वर्ष सामाजिक, शैक्षणिक विविध क्षेत्रातलं कार्य आहे आणि त्यांच्या कामाला आमचा सलाम. आणि आज माता यशोदा श्रीकृष्ण हरचांदेजींना प्रोत्साहन देण्यासाठी आज आपण इथे आलात आणि आमचा सगळ्यांचा आनंद द्विगुणित केला. आम्ही तुम्हाला शतशः ऋणी आहोत आणि आपल्याला उदंड आयुष्य आरोग्य लाभो अशी देवाकडे प्रार्थना करतो.
आणि मी तुमचं मी आभार मानतो का तुम्हाला सुद्धा बघितलंय आपण जे आता इतके वर्ष आपण करत आहात, बघितलं माणसाला काय कसं तुमचं कौतुक केलं पाहिजे. आणि तुम्ही कंटिन्यूस करताय लक्षात ठेवा, कसलंही काय तुम्हाला स्वार्थ काही नाही लक्षात ठेवा. कधी काय मागितलं नाही कोणाकडे तू स्वतः लक्षात ठेवा, कधीच बघितलं नाही, कुठल्या कुठे गेला असतात. तुमचं नाही नाव तुमचं नाव एवढं मोठं आहे तुमचं, कधी तुम्ही मागितलं नाही, कोणाकडे हात पुढे केला नाही.
तुमच्या देव माणसं आमच्या बरोबर जे आहेत आमच्या आमच्या आता आमचा मित्र यांना यावेळेचा समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा आम्ही त्यांना दिला. रामदास दुसरे काँग्रेस पक्षात सेवा दलात काम करत असताना मलबारीमधून त्यांना
राष्ट्रीय मिल मजदूर संघामध्ये पण काम.
आणि त्यांना आम्ही यावेळेचा महाराष्ट्र शासनाचा समाजभूषण पुरस्कार त्यांना दिला. यामुळे
तेवढं सांगितलं तुम्हाला मी, असे तुमच्यातले माणसं समाजामध्ये आहेत की समाजाचं कळलं पुढची वाटचाल चालू आहे. मी ते ईश्वरावर एकच प्रार्थना करेन की लक्षात ठेवा, त्यांचा जो तो आशीर्वाद जो आहे, त्याचं जे प्रेम आहे परमेश्वर तुमच्यावरती लाभो, तुमच्या हातनं भरपूर काय जावं. फक्त एकच सांगेन की केव्हाही लक्ष आमच्याकडे या, तुम्ही चांगले म्हणा, जुनी माणसं तुम्ही आहात, आयुष्यात तुम्ही लक्षात ठेवा, कशाचंही काही हे न करता काम केलेलं आहे, तुमचं काम असंच पुढे चालू ठेवा. परमेश्वर तुमच्या पाठीमागे, आमच्यासारखी माणसं नक्की तुमच्या पाठीमागे लक्षात ठेवा, केव्हाही हक्क नाही या एवढंच मी सांगेन.
नमस्कार.
धन्यवाद. जय हिंद.
मुंबई शहराचे शेवटचे शेरीफ नगरपाल म्हणून डॉक्टर जगन्नाथराव हेगडे सरांनी आज आमच्याशी इतक्या मनमोकळ्या गप्पा मारून जे आमचं सामाजिक बांधिलकीचं ऋण त्यांनी मुक्त केलेलं आहे, आम्ही त्यांचं शतशः ऋणी आहोत.
असं एकच मी सांगू शकतो, मी एक आठवण माझी की माझी जेव्हा नेमणूक झाली त्याचं शरीफ नगरपाल म्हणून, खरं पाहता शरीफ नगरपाल जे पद जे आहे ते फार मोठं पद आहे. अमेरिकेत तर कळलं की नाही पोलीस चीफ, त्याला एवढे अधिकार असतात की ते अधिकार वगैरे नाही लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही त्यांना म्हणजे अधिकारी वर्ग समाजातला जो असं देवा याच्यातला आहे तो तो आणि पब्लिकच्या म्हणजे काय दुवा आहे हा. तर गव्हर्नमेंटची इच्छा असते बाबा की तुम्हाला नेमतात कशा करता की तुमच्यामुळे लक्षात ठेवा, समाजात गरीबात गरीब माणूस आहे, पीडित आहे, खूप अडचणीत आलेला आहे, त्यामुळे कामं झाली पाहिजे. कामं होत नाही. पोलीस स्टेशनला तुम्ही गेलं तर कळलं म्हणजे केस आले घेत नाही, बघतायत मग कळलं की नाही. तर अशा लोकांना हे मदत मिळाली पाहिजे म्हणजे असं असतं. तुम्हाला सांगायला वाटतं, खरंच लक्षात ठेवा, ही जी माणसं नेमली शंभर वर्ष शंभर माणसं नेमली गेली, पण इथलं कोणीही लक्षात ठेवा, कुठं पद मिळाल्यानंतर तिकडे ऑफिस, आमचं मोठं ऑफिस आहे तिथे, हायकोर्ट आहे तिकडे, कोर्टामध्ये मध्ये पन्नास एक स्टाफ आहे. पण कोणी लक्षात ठेवा, आलं नाही ते ऑफिसमध्ये कधीच नाही, कोणी नाही. मी इतका पहिला शरीफ जो बाबा चार चार तास बसायचो सकाळी दहा
आम्ही साक्षीदार आहोत, आम्ही साक्षीदार.
आणि लोकांची कामं करायचो.
आणि आमचे
कोणी आलं ना त्याचं काम करून द्यायचो.
आमचे
हॉस्पिटलकडनं आलाय कळलं की नाही, इमिजिएटली फोन फोन करायचा की दिल्ला बाबा हे झालं, काम झालं, ऑफिसला बोलून घ्या, पट पैसे देते. अशा मला होता. पोलीस कमिशनर पोलीस स्टेशनला डायरेक्ट कमिशनर फोन करायचो, ओळखी होती पोलिसांची ओळखी होती, आणि कामं व्हायची.
तर आपले मराठी उद्योजक आपले शिवाजी नबाजी म्हणजे माझे वर्ग मित्र लालबागच्या राजाच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि त्यांचे पाटण पाटणवाडा मार्गावरती वैशाली रोडवेज त्यांचे जवळजवळ शेकडोच्या वर ट्रक महाराष्ट्रात चालतात आणि पेट्रोल पंप आहे तो पडघ्याला.
हां,
आणि माझा वर्गमित्र म्हणजे एकदम खास शिवाजी आणि यांचे भाऊ आमच्या संपूर्ण वंजारी समाजाचे अध्यक्ष. डॉक्टर साहेब तुम्ही भेटलात, आम्हाला आनंद वाटला, मन भरून आला मला डॉक्टर साहेब.
मला मी प्रामाणिक होतो.
आम्हाला
तर मी म्हटलं तुम्हाला की कळलं की म्हणून मला माहिती आहे तुम्हाला, म्हणजे गेल्या शंभर वर्षातला बेस्ट शरीफ असं मला हे मिळालं, गव्हर्नमेंट अवॉर्ड मिळाला.
काय
कोणी गेलंच नाही तिकडे, एवढं मोठं पद देऊन
कर ना, पण ते औषध टाकलं थांबावं लागलं
शेवटचं तुम्ही सर,
सुद्धा. हां,
थोड्या.
हे दिलीप कुमार जे जे मोठमोठे होते त्यानंतर तुम्ही शेवट
रोज केव केवढं झाले आतापर्यंत,
टाकलं औषध त्यांच्या.
हे किरण शांतारामचा होते.
मग आता थोडं औषध टाकलं, थोडं बसावं लागतं.
कोणी काही केलं नाही गरिबांकरता कोणी
शेवट
ते आता काय त्यांचं ते पंधरा वीस
डॉक्टर साहेब बरं वाटलं
हे माझ्या
हे
मला,
नाही बरं
मग परत बघणार मग.
खूप छान मस्त.
मला आनंद झाला.
मला ना तुम्ही कुठे कुठे दिसताय, शिवाजी पार्क जिमखाना, नंतर तो आमचा अविनाश अविनाश लाड आहे ना, तो आमचा
अध्यक्ष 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 हो हो
या इकडे या.
ते आपले अवरसेकर म्हणून कामाला होते, तर ते त्या सगळ्या ठिकाणी तुमची भेट होतच, मी जवळच आहे.
हो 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 हो. मला लक्षात आनंद झाला. असंच काय काम करत राहा आणि केव्हाही कसं असं केव्हाही
जरूर जरूर
मला वाटलं पण
मला बरं वाटलं.
मी सहा सहा महिन्याला येऊन दाखवत राहील. हां, इथे दाखवायचं. मी प्रत्येक वर्षाला इथे सहा महिन्याला मी जाणार.
मध्ये चिंचपोकळी आमचे परममित्र आदरणीय श्रीकृष्ण हरचांदे माता यशोदा कार्यक्रमाच्या निमित्ताने आरोग्य मेडिकल शिबिरांमध्ये शिबिरांमध्ये आदरणीय डॉक्टर साहेब नमस्कार. नमस्कार. आणि डॉक्टर जगन्नाथराव हेगडे हे कामगार भागातलं भूषण आहे. यांनी या भागातल्या जनतेला आरोग्य सेवा सामाजिक बांधिलकीने दिलेली आहे. साहेब, तुम्हाला तुम्ही पन्नास वर्ष सेवा केलेली आहे.
पन्नास वर्ष झाली साहेब.
असा असा आहे असा एक आमचा कामगार भागातला देव माणूस. तर तुम्ही आपण आपल्या आमची आपल्या आमच्या चॅनलला मुलाखत दिली, आपली मनोगत प्रकट करा.
येस. माता यशोदा श्रीकृष्ण हरचांदे यांच्या आईच्या स्मरणार्थ दरवर्षी एक जानेवारीला इथे शिबिर केलं जातं. आता सातत्याने बावीस वर्ष हे शिबिराचं आहे आणि या बावीस वर्ष शिबिरात मी सातत्याने येत असतो. एकही वर्ष कुठे मिस नाही केलं आहे आतापर्यंत. आणि या ठिकाणी जवळजवळ नाही म्हटलं तर दीड ते दोन हजार शिबिरार्थींना आम्ही गाईडलाईन देत असतो. त्यांचं रक्त तपासणी, हृदयाची ई सी जी तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी, फिजिओथेरपी, त्यांचं डोळ्यांची तपासणी. डोळ्यांची तपासणी ही तर प्रख्यात समाजसेवक तात्याराव लहाने यांची टीम येते आणि दरवर्षी येते. हे फार महत्त्वाचं आहे, कारण श्रीकृष्ण हरचांदे हे निस्वार्थीपणे या भागात नव्हे कोकणात सुद्धा इथे असणाऱ्या परिसरात निस्वार्थपणे काम करतात. असे आमचे मित्र श्रीकृष्ण हरचांदे यांच्या प्रेमाखातर आम्ही इथे येतो आणि या ठिकाणी आम्ही आमचा वेळ देतो, लोकांची सेवा करतो. सातत्यानं आम्हाला या ठिकाणी ते बोलवतात आवर्जून, आम्ही आवर्जून येतो आणि आनंद वाटतो याच्यात. कारण हे काम इथलं यांची व्यवस्था बघून, त्यांची व्यवस्था तर एवढी टापटीप असते प्रत्येक ठिकाणी की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भाग त्याने असं केलं आहे की लोकांना कुठे अडचण येऊ नये, लोक बरोबर जावेत आणि लोकांना या शिबिरात भाग घेऊन जाताना समाधान वाटतं की प्रत्येक शिबिरामध्ये लोक येतात, तपासतात का आम्हाला हे नाही ते नाही. पण या ठिकाणी तपासणी म्हणजे मुख्य म्हणजे शरीराची पूर्ण तपासणी, ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल, डायबिटीस असेल तर रक्ताची तपासणी, हृदयाचा काय त्रास असेल तर हृदयाची तपासणी ई सी जी, त्यानंतर त्यांना गरज लागली तर टू डी एकोग्राफी. एवढंच नव्हे, जर कुठल्या पेशंटला पोटाची सोनोग्राफी जर करायची झाली तर ती ह्या माता यशोदातर्फे फुकटमध्ये सेंटरमध्ये केली जाते.
वा,
की ज्याला ज्या ठिकाणी बाराशे रुपये चार्ज आहे, पण माता यशोदाचा स्टॅम्प असल्यानंतर त्या ठिकाणी समाधानमध्ये एकही पैसा न घेता ती तपासणी त्या ठिकाणी केली जाते. असं हे काम श्रीकृष्ण हरचांदे सातत्याने करतायत आणि करत राहतील. परमेश्वर त्यांना ही सेवा करण्यासाठी उदंड आयुष्य देवो अशी आम्हा सर्वांची प्रार्थना आहे.
आपण आपण सर्व देव माणसं हर्षद साहेबांच्या पाठीशी उभे राहिल्यामुळे म्हणजे हा प्रत्येकाला जी आरोग्य सेवा आपल्याकडे मिळते तर आपल्यासाठी आम्ही चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला बोलण्याची संधी दिली त्यामुळे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
छान, फार छान. पण तुमचं सुद्धा फाटाफूट.
आता काय मित्र मित्र आता आपले पेशंट डोळे भक्ताराम
होय होय, येस, माहित आहे, तुमचं नाव खूप वेळा ऐकलंय आणि श्रीकृष्ण हरचंदाच्या मुखातूनच ऐकलंय.
माझा फोटो.
सामान्यपणे आपण आपलं काम करायचं.
निदान.